नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यवाणी न्यूज. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कल्याणमध्ये बोलताना एक वक्तव्य केलं की कल्याण डोंबिवली शहर परिसर आपल्याला भाजपमय करायचा आहे, पालिकेवर भाजपचा महापौर बसवायचा आहे. तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस. त्याचप्रमाणे उल्हासनगरमध्ये बोलताना कार्यकर्त्यांना विजयाचा फॉर्म्युला सांगितला आणि वेळेचं महत्त्व सांगितलं की वेळेत मतदारांपर्यंत पोहोचलात तरच स्वबळावर महापौर बसू शकतो. तारीख बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. पण नंतर ठाणे, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगरमध्ये महायुतीचा महापौर बसणार असं चव्हाणांनी म्हटलं. म्हणजे स्वबळाचा नारा महायुतीच्या महापौरात बदलला. त्याचं कारण म्हणजे निकालात पुढे आलेले आकडे आणि एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे या पितापुत्रांनी जमवलेला डाव. श्रीकांत शिंदे यांचं बलस्थान असलेल्या कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे यांच्याच निकटवर्तीयांना प्रवेश देऊन भाजपने श्रीकांत शिंदेंभोवती ट्रॅप लावायला सुरुवात केल्याची चर्चा झाली. त्यात ठाण्यात ताकद लावून जास्त जागांची मागणी करत एकनाथ शिंदेंनी वर सुद्धा दबाव आणण्याची खेळी केली. राजकीय आणि आर्थिक ताकद सोबतच वर्चस्वाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या एम्पायर रिजनमध्ये भाजप शिंदे पितापुत्रांना ठाणेपुरताच लिमिटेड ठेवणार असं चित्र होतं. भाजपमध्ये सुरू असलेले पक्षप्रवेश आणि भाजपने घेतलेल्या भूमिका यामुळे हे उभं राहत होतं. पण डाव फिरला, शिंदे पितापुत्रांनी फिरवला. कुठे बेरजा केल्या, कुठे भाजपला मागे खेचलं, तर कुठे श्रीकांत शिंदे यांची एक चाल भाजपला चेकमेट करणारी ठरली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत दोन नेत्यांची ताकद दिसली, डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांची दिसली. चव्हाणांनी भाजपचा महापौर बसवण्याचा नारा दिला. शिंदे यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना प्रवेश देऊन ट्रॅप पक्का केला होता. युतीमध्ये लढण्याचा निर्णय झाल्यावर भाजपने कोंडी आणखी भक्कम केली. शिंदे यांच्या अनेक उमेदवारांची हुकलेली संधी. भाजपने तब्बल चौदा नगरसेवक निवडून आणले. यामुळे भाजप प्लसमध्ये जाऊन शिंदेंना लिमिटेड करणार का असा प्रश्न होता. पण निकालात अपक्ष बावीस जागांपैकी भाजपने पन्नास आणि शिंदे यांच्या शिवसेनेने त्रेपन्न जागा जिंकल्या. बहुमताचा आकडा बासष्ट असताना महायुती म्हणूनच सत्ता स्थापन होणार असं चित्र होतं. रवींद्र चव्हाण यांनी तसे संकेत दिले होते, पण निकाल लागल्यावर श्रीकांत शिंदे आणखी जोमाने ॲक्टिव्ह झाले. ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडून आलेले दोन नगरसेवक श्रीकांत शिंदे यांच्या भेटीला गेले. मुळात हे नगरसेवक कधी शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये होते. तिकीट मिळालं नाही म्हणून ठाकरे गटात गेले, जिंकले आणि पुन्हा शिंदे यांच्याकडे आले. पण खरी चाल बसली ती मनसेची. मनसेचे नेते राजू पाटील मनसेचे पाच नगरसेवक घेऊन कोकण भवनात आले आणि शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिला.
काँग्रेसचे दोन, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे एक आणि मनसेचे पाच नगरसेवक अशी टोटल लावून श्रीकांत शिंदे यांनी आपला आकडा एकसष्टवर नेला. ठाकरेंचे नगरसेवक होल्डवर ठेवून महापौर पदाचं आरक्षण सुटलं. एस टी प्रवर्गासाठी शिंदे यांच्या शिवसेनेकडे दोन, मनसेकडे एक आणि भाजपकडे शून्य नगरसेवक असताना मनसेने पाठिंबा दिल्याने एस टी प्रवर्गातील नगरसेवकच नसल्याने भाजपचा महापौर पदाचा क्लेम पूर्णपणे संपुष्टात आला. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचा सगळ्यात मोठा पक्ष ठरला. बहुमताच्या आकड्यापर्यंत जाऊ शकतील अशा बेरजा करता आल्या, पण हे सगळं श्रीकांत शिंदे यांनी करून दाखवलं आणि डोंबिवलीत डाव घुमला. नवी मुंबईत शिंदे पितापुत्रांनी पावर चालली. गणेश नाईकांचा बालेकिल्ला असलेल्या नवी मुंबईत एकनाथ शिंदेंनी थेट आव्हान दिलं. दोन्ही पक्ष वेगळे लढले. शिंद्यांच्या शिवसेनेला बेचाळीस जागा मिळाल्या. भाजपला पासष्ट जागा मिळून बहुमत पार केलं तरी शिंदे यांची शिवसेना महायुतीत वाटा मिळवू शकते किंवा तगडी स्पर्धक बनू शकते. उल्हासनगरमध्ये भाजपने पूर्ण जोर लावला, पण श्रीकांत शिंदे यांनी टीम ओमी कलानी पक्षाचे पंचवीस नगरसेवक आणि साई पक्षाचे नगरसेवक जोडून घेतले. भाजपने सदतीस तर शिंदे यांच्या शिवसेनेने छत्तीस जागा जिंकल्या. बहुमत चाळीस असताना भाजप फक्त तीन नगरसेवक कमी पडत असूनही मनसे, अपक्ष, साई पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्याने शिंदे यांनी चाळीस पार केले आणि महापौर पदापासून भाजपला लांब ठेवलं. अंबरनाथमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला तेवीस, भाजपला सोळा जागा मिळाल्या. नगराध्यक्ष भाजपचा आला तरी सत्ता शिंदेंची येणार होती, पण भाजप आणि काँग्रेस एकत्र आले. भाजपने काँग्रेसचे नगरसेवक घेतले, पण श्रीकांत शिंदेंनी शेवटच्या क्षणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चार नगरसेवकांना सोबत घेत सत्ता आणली आणि भाजपला नैतिक पातळीवरही नियमित केलं. मीरा भाईंदरमध्ये शिंदेंच्या पाडाव हुकला तरी विरोधी पक्षांची मोट बांधून आव्हान कायम ठेवलंय. ठाण्यात शिंदे पितापुत्रांनी पंचाहत्तर नगरसेवक आणले. भाजपचा आकडा अठ्ठावीस, तिथे भाजपला स्पर्धा करता आली नाही. शिंदे पितापुत्रांनी एम्पायर रिजनमध्ये जिथे सोबत लढले तिथे बहुमत एकट्याने गाठलं, जिथे स्वतंत्र लढले तिथे भाजपचा मुख्य स्पर्धक बनले आणि एम्पायर रिजनमध्ये वर्चस्व टिकवलंय. सध्याच्या स्थितीनुसार एम एम आरमधल्या महानगरपालिकांमध्ये भाजपचा महापौर बसू शकतो, पण मुंबईत शिवसेनेशिवाय भाजपचा महापौर बसत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मुंबईतील बार्गेनवर शिंदे पितापुत्र एम एम आरमधल्या महत्त्वाच्या पदांवर वर्चस्व ठेवू शकतात. शिंदे यांना मायनस करणं आणि ट्रॅप करणं ही भाजपची स्वप्न धुळीला मिळाली. श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे या पितापुत्रांनी डाव गमावलाय तो भाजपला सूचित करणार आहे. एम एम आरमध्ये वळसाड चढण्याचं स्वप्न असणारी भाजप कुठे गडली, शिंदेंनी डाव कसा गमावला याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सत्यवाणी न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.